बेळंकी येथील सिद्धेश्वर देवालयात श्रमपरिहार मोठ्या आनंदात व भक्तिरसात संपन्न. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर देवालयात गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. या दिवशी सर्व सद्भक्त यांनी गुरूंचे दर्शन घेऊन आपले जीवनाचे सार्थ करून घेतले. हा अपूर्व सोहळा पूर्णत्वाकडे नेण्यासाठी ज्या स्थानिक भक्तगणांचे योगदान लाभले होते त्यांनी फार मोठे परिश्रम घेतले. अशा भक्तगणांचे गोड कौतुक करून त्यांचा सत्कार करण्यात येतो. यालाच श्रमपरिहार कार्यक्रम असे म्हटले जाते. या कार्यक्रमात गुरुपौर्णिमा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरीने त्यांनी सहकार्य केले, मोठे परिश्रम घेतले. अशा सद्भक्तांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांनी गुरु व शिष्य यांच्याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. शेवटी सर्वांना महाप्रसादाचे वाटप करून कार्यक्रमाची गोड सांगता करण्यात आली. पाहूया शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी बोलताना म्हणाले.
गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा दोन हजार चोवीस सालातील संपन्न झालेल्या अशा या कार्यक्रमाची सांगता श्रमपरिहार्य म्हणजेच गोड कौतुक अशा या कार्यक्रमामध्ये कुणाचं या ठिकाणी नाव घेत नाही, नाव घेत बसलं तर भरपूर वेळ होईल. आपलं विशेष मेनूकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर असे जमलेले सर्व सद्भक्त माता व बालवृंद आणि सद्भक्त, खरोखरच दोन हजार चोवीस सालातील हा गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा आणि त्याची सांगता म्हणजे श्रमपरिहार एक विशेष नोंद झाली असं म्हणायला काय हरकत नाहीये. या कार्यक्रमाचे नवीन नवीन गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या. तर याचं प्रतीक म्हणजे आपल्या सर्वांच्या मनामध्ये हिरेमठ संस्थान बेळंकी या मठाबद्दलचं जे भक्ती आहे, जे प्रेम आहे, ते दिवसेंदिवस वाढत आहे हे आपणाला पाहायला मिळतं. या कार्यक्रमाची शोभा एक भव्य दिव्य असं या हिरेमठ संस्थान मठाला तुम्ही सर्व सद्भक्त मिळून एक सिंहासन जे प्रदान केला किंवा सिंहासन जे गुरुदक्षिणा रूपामध्ये दिला, या कार्यक्रमाचं सर्वात मोठं हे वैशिष्ट्य आहे आणि शोभा आहे.
तसं आपल्या सर्वांच्या मध्ये फार मोठी शक्ती आहे. का? तर आपण देखील त्या भगवंताचीच लेकरं आहोत, आपण त्या शिवाची लेकरं आहोत. परंतु या प्रपंचामध्ये आल्यानंतर, या मायाजाळामध्ये आल्यानंतर ते मायेचा शाप आपणा सर्वांना आहे, त्या कलकीचा शाप आपल्या सर्वांना आहे. आणि ते शाप उशापमध्ये बदलायचं असेल तर आपण अशा या सत्संगामध्ये, अशा गुरु ठिकाणी, अशा आश्रमामध्ये जाऊन जर आपण त्या ठिकाणी शरणागती पत्करली आणि त्यांचा आशीर्वाद झालं तर आमच्यातली ती शक्ती जागृत होत असते. आणि ती जागृत करण्याची एकमेव शक्ती आहे तो शिव आहे. आणि म्हणून त्या शिव या नावामध्ये फार मोठी शक्ती आहे. म्हणून कमीत कमी आपल्या तोंडातून नुसतं शिव शिव हा शब्द जरी निघाला तर आपल्या जन्माचं कल्याण होतं. आमच्या घरामध्ये अगोदर
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.